ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत स्वामी दयानंद सरस्वती जे आर्य समाजाचे संस्थापक आहेत, त्यांनी रचलेला हा महान ग्रंथ जो जगामध्ये इतर कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही, जो स्वतःच्या धर्माविषयी आणि इतरांच्या मतपंथ संप्रदायाविषयी माहिती देणारा ग्रंथ आहे. आपल्याला स्वतःला आणि आपल्या पुढच्या पिढीला ब्रेनवॉश होऊ नये म्हणून आणि इतर मतपंथ संप्रदायांमध्ये आपण कन्वर्ट होऊ नये म्हणून हा खूप मार्गदर्शनपर ग्रंथ आहे. यामध्ये सर्व संप्रदायांविषयी माहिती दिली आहे, कोणाच्या पुस्तकात काय लिहिलेलं आहे, ते खरं आहे की खोटं आहे, वेदानुसार तुलना केलेली आहे स्वामीजींनी. ठीक आहे, म्हणून हा ग्रंथ आपल्या जवळच्या आर्य समाजापासून अवश्य घ्यावा किंवा आपल्या मित्रांकडून जर कोणी शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी जात असेल त्यांच्याकडून हा अवश्य मागून घ्यावा. ठीक आहे श्रोतेनो, ना असा ग्रंथ तुम्हाला जगात कोणीही विद्वानाने लिहिलेला आढळणार नाही श्रोते. ठीक आहे श्रोतेनो, आपण बघत आहोत ईश्वर नाम व्याख्या. ईश्वराचे नाव बृहस्पती का आहे आपण ते बघणार आहोत आता. ठीक आहे श्रोतेनो, तर बृहत शब्दपूर्वक पारक्षणे या धातूपासून डती प्रत्यय केला असता बृहतचे तकारचा लोप आणि सुडागम होण्याने बृहस्पती हा शब्द सिद्ध होतो. तर तो कसा सिद्ध होतो? यो बृहता माकाशादीनां पती स्वामी पालयिता स बृहस्पती. जो बडो से भी बडा, जो मोठ्यापेक्षाही मोठा आहे आणि बडे आकाशादी ब्रह्मांडो का स्वामी आहे आणि मोठ्या मोठ्या अशा प्रकारे आकाश आदी या ब्रह्मांडांचा तो स्वामी आहे. या कारणामुळे त्या परमेश्वराचे नाव बृहस्पती असे आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, म्हणजे बृहत शब्दपूर्वक पारक्षण या धातूवरून डती प्रत्यय करून बृहत शब्दांतील तकाराचा लोप आणि सुडागम झाल्याने बृहस्पती हा शब्द सिद्ध होतो. तर जो महान ब्रह्मांडाचा व आकाशाधिक भूतांचा स्वामी आणि रक्षक आहे त्या परमात्म्यालाच बृहस्पती असे म्हणतात. म्हणून ईश्वराचे एक नाव बृहस्पती असेही आहे. ठीक आहे, आता पुढचा बघा विष्णू व्याप्तो. तर या धातूपासून या धातूला नु हा प्रत्यय लावला असता विष्णू हा शब्द सिद्ध होतो. तो कसा होतो? वेवेष्टी व्याप्नोती चरा अचरम जगत्स विष्णुः. तर चर आणि अचररूप जगतामध्ये व्यापक असल्या कारणामुळे परमेश्वराला विष्णू असे म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, तर चराचर जगतामध्ये व्यापक असल्या कारणामुळे परमेश्वराला विष्णू असे म्हणतात. व्यापक का आहे तो? काय कारण आहे बरं व्यापक असण्याचं? व्यापक कशामुळे म्हणतात? विष्णू बृहस्पती बघितलं, मोठा असल्या कारणामुळे बृहस्पती नाही का? त्यामुळे मग आपण आता बघत होतो विष्णू. तर विष्णू हा काय आहे? सर्वांचा सर्व जगतामध्ये व्यापक आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो कणाकणामध्ये व्यापक आहे, परंतु तरीही तो आपल्यापासून भिन्न आहे. म्हणजे अशा कुठल्याही घाणीच्या स्वरूपामध्ये, जसं आपण म्हणतो का परमेश्वर तर कणाकणामध्ये आहे का, मग कोणी आम्हाला प्रश्न विचारला, मग तो लघवीत आहे का, याच्यात आहे का, त्याच्यात आहे का, नाही का? हां, तर हे सर्व काही देऊनही तो प्रकृतीच्या पेक्षाही भिन्न आहे, प्रकृतीच्याही परे आहे. म्हणजे सर्व काही आपण त्याच्यामध्येच आहोत हे लक्षात घ्या. आपण त्याच्या गर्भामध्येच निवास करत आहोत. ही प्रकृती ही त्याचीच आहे आणि तीच प्रकृती मातेमध्ये आपली ही जी घाण घाण असते, जे काही आहे तिचा निचरा होतो. परंतु या परमेश्वरात इथे असूनही तर नसल्यासारखं आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर अशा गोष्टीमुळे ईश्वर हा प्रत्येक या ब्रह्मांडाचा असा कुठलाही कोपरा नाही आहे की जिथं तो नाही आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, परंतु तोही तो आपल्यापेक्षा काय आहे, भिन्न आहे, हे लक्षात ठेवायचं. तो अशा कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये तो अजिबात नाही आहे. ठीक आहे, ओम नमस्ते.